राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांचे आज सकाळी विमान अपघातात निधन झाले बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान तांत्रिक बिघाडामुळे विमान कोसळले या भीषण दुर्घटनेत अजितदादांनी अखेरचा श्वास घेतला ज्यामुळे अवघ्या महाराष्ट्रासह संपूर्ण देश शोकाकुल झाला आहे अजित पवार यांच्या निधनाची बातमीनंतर कोपरगाव ही मोठ्या शोक काळा पसरली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शहरातील गौतम बँक या ठिकाणी अजित पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव यांचा इतका अकाली मृत्यू झाला त्यांच्या मृत्यूवर अजूनही कोणाचा विश्वासही बसत नाही या अजितदादांनी महिन्यापूर्वी आपल्या कोपरवामध्ये आपल्या सगळ्यांच्या प्रचाराकरता सभा घेतली आपल्याला मोठं पाठबळ दिलं विशेषतः अजूनही मला माझ्याबद्दल अजितदादांनी बोललेले शब्द मला आठवतात माझ्या जीवनाचा गौरव अजितदादांनी त्या सभेमध्ये केलेला होता अजितदादांनी आतापर्यंत अनेक वेळा माझा संपर्क आला अनेक वर्षापासून मी संपर्कात आहे त्या निवडणुकीच्या काळामध्ये खूप वेळा त्यांच्या संपर्कात राहण्याचा योग आला अजितदादांचे जे काही गुण विशेष आहे विशेषतः अजितदादांचा वक्तशीरपणा अजितदादांचा स्पष्ट वक्तेपणा दिलेला शब्द पाळण्याची अजितदादांचा स्वभाव हा सगळ्या महाराष्ट्राला आवडत होता दादांच्या विरोधकांमध्ये देखील अजितदादांच्या या स्वभावाची या गुणवैशिष्ट्यांची नेहमी चर्चा व्हायची एखाद्याला स्पष्टपणे बोलण्याबद्दल किंवा कोणाचं काम होणार असेल तरच होणार होणार नसेल तर नाही सांगण्याची हिंमत ज्या खूप थोड्या नेत्यांमध्ये असं असते त्यामध्ये आजी नंबर खूप वरचा लागतो स्पष्ट वक्तेपणामुळे अनेक कार्यकर्त्यांना किंवा जनतेला काही वेळा नाराजही व्हावं लागायचं परंतु स्पष्ट वक्तेपणा दादांनी कधी सोडला नाही आणि वक्तशीरपणा देखील सोडला नाही सकाळी सहा वाजता उठून कामाला लागण्याची त्यांची जी पद्धत होती आज सुद्धा सकाळी सहा वाजता ते उठले जी काही माहिती मिळाली मुंबईमध्ये ऑफिसचं थोडं काम केलं आणि बारामतीमध्ये ज्या काही प्रचारसभा आयोजित केल्या होत्या त्या प्रचारसभांना हजेरी लावण्यासाठी दादा मुंबई विमानानं बारामतीकडे निघाले आणि बारामतीजवळ पोचता पोचताच त्यांचं विमान लँड होतानाच त्यांचा असा अपघात झाला या अपघातानं संपूर्ण महाराष्ट्र शोककळेमध्ये बुडून गेलेलं आहे आपल्या सर्वांचे नेते आशुतोष दादा हे तातडीनं त्यांच्या अंत्यविधीकरता रवाना झालेले आहेत आपल्या कोपरवामध्ये देखील मी सर्व व्यापारी बांधवांना कोपरावकरांना आवाहन करतो की आज सर्वांनी आपापले दुकानं आपापले व्यवसाय आपापले व्यवहार बंद ठेवून अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करावी अजितदादांची श्रद्धांजलीची सर्वपक्षीय सभा अंत्यविधीची वेळ ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस ती तातडीनं सगळ्यांना कळवण्यात येईल आणि आशुत्रोधारांच्या मार्गदर्शनानं ती कुठे घ्यायची ते पण निश्चित केलं जाईल त्याचे निरोप सर्वांना निश्चितपणे दिले जातील आणि ही सर्व शोकसभा ही श्रद्धांजलीची सभा ती सर्वपक्षी असेल सर्व पक्षाच्या नेत्यांनी सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांनी या श्रद्धांजली सभेमध्ये जी काही वेळ जाहीर होईल त्यावेळी जा हजर राहावं उपस्थित राहावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो आणि कोपरावच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मान्य आशुतोषदादा काळे यांच्या वतीनं काळे कुटुंबांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो